गेल्या काही दिवसांपासून गायब असलेली थंडी पुन्हा एकदा वाढणार आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात थंडीचा जोर असेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
राज्यात डिसेंबरच्या शेवटी ढगाळ वातावरणामुळे थंडीचा कडाका कमी झाला होता. थंडी वाढू लागली असली तरी कमाल तापमानात वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे बहुतांश भागामध्ये पहाटे धुकं, दुपारच्या वेळी ऊन आणि सायंकाळच्या वेळी तापमानातील घट पाहता थंडी जाणवत आहे. या हवामान बदलामुळे राज्यात सध्या आजारपणाचं सावटही पाहायला मिळत आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील चोवीस तासामध्ये राज्यातील तापमानात चढ उतार अपेक्षित असून मध्य महाराष्ट्रासह कोकण किनारपट्टी क्षेत्रावर याचा परिणाम दिसून येणार आहे. उत्तर भारतातील मैदानी क्षेत्रांमध्ये तापमानामध्ये वाढ झाल्यानं इथं थंडीचा कडाका कमी झाला आहे, ज्यामुळे इथून येणाऱ्या वाऱ्यांचा वेग मंदावल्यामुळे महाराष्ट्रातील तापमान वाढ पाहायला मिळते. हवामान विभागाच्या माहितीनुसार येत्या दोन दिवसांचं तापमान अचानक कमी होऊन त्यात क्वचित वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र तरीही कडाक्याच्या थंडीची प्रतीक्षा मात्र राज्यात कायम असेल. येत्या काही दिवसात किमान तापमानाचा पारा पंधरा अंशांहून खाली येण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या चार दिवसात राज्यात पुन्हा थंडी जाणवायला लागणार आहे. कोकण किनारपट्टी भागामध्ये हवेत आर्द्रतेचं प्रमाण कमी असल्यानं उष्मा त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील घाट क्षेत्रांमध्ये आल्हाददायक गारठा पडण्याचा अंदाज आहे.